नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय मोहन वनखंडे सर समर्थकांची बैठक मिरजेत मोठ्या संख्येने आणि उत्साहात संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व महापालिका निवडणूक व माननीय मोहन वनखंडे सर यांच्या राजकीय भूमिकेविषयी चर्चा करण्यासाठी मंगळवार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी Mauli multipurpose hall, Pandharpur road, Miraj येथे मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमधून सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्यासह महानगरपालिका क्षेत्रातील नगरसेवक, कार्यकर्ते, हितचिंतक व मोहन वनखंडे सर युवा मंचाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चिंतन बैठक मोठ्या संख्येने संपन्न झाली. समर्थकांच्या अभूतपूर्व संख्येमध्ये संपन्न झाली. या बैठकीत राजकीय भूमिका व आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. यावेळी श्री मोहन वनखंडे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळेला एकजुटीने, एक दिलाने मोहन वनखंडे साहेब यांच्यासोबत असल्याबद्दल विश्वास व्यक्त केला.